नमस्कार, स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या या नव्या एपिसोडमध्ये. मी मिलिंद धुमाळे. मित्र, बुद्धिबळाच्या पटावरती उंट तिरप्या चाली चालतो, आपल्या सर्वांना माहिती आहे, अडीच घरं चालतो. एक प्यादासुद्धा असतो, हा प्यादा एक घर चालतो. त्या प्याद्याची उपयोगिता ही केवळ पायदळ म्हणजे फूट सोल्जर आणि शेवटी बळी देण्यासाठीच असते, आपल्याला माहितीच आहे. तर महाविकास आघाडीने ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांना हा प्यादा म्हणून वापर केला आहे का, असा संशय आता यायला लागलेला आहे. तर याबद्दल जो काही खुलासा आहे तो स्वतः निखिल वागळे सरांनीच केला. त्यांनी असं म्हटलं त्यांच्या व्हिडिओमध्ये की महाविकास आघाडीचे जे ज्येष्ठ नेते आहेत, महत्त्वाचे नेते आहेत, मोठे नेते, ते त्यांच्यासोबत फोनवर बोलतात, माहिती देतात. याचा अर्थ निखिल वागळे जे वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात गेल्या काही दिवसांपासून जी आघाडी उघडून उभे आहेत आणि राज्यात विरोधी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतायत, त्यावरून हा महाविकास आघाडीने पेरलेला एक प्यादा आहे असं म्हणण्यास आणि असं समजण्यास काही हरकत नाही असं आपण म्हणू शकतो. नुकताच त्यांनी पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात एक हास्यास्पद व्हिडिओ बनवला. या व्हिडिओमधून त्यांनी लोकांची बऱ्यापैकी करमणूक तर केली झाली असेल, मात्र आंबेडकरी चळवळीत आता निखिल वागळे कट्टर विरोधक असल्याची त्यांची प्रतिमा तयार झाली आहे. वागळे स्वतःला किती आंबेडकरी चळवळीचा मित्र म्हणून घेत असले तरी त्यांची कृती मात्र अहित करणारी आहे. हेच अनेक वेळा गेल्या काही दिवसात ठळकपणे समोर आलेलं आहे. म्हणजे महाविकास आघाडीचा जर प्रश्न असेल तर निखिल वागळे आंबेडकरी चळवळीचा बळी द्यायला मागे पुढे पाहणार नाहीत अशी परिस्थिती आहे. असाच एकूण आविर्भाव आतापर्यंत दिसून आलेला आहे आणि दिसूनही येतो. परंतु हे दुःखद आहे आणि चिंताजनक सुद्धा आहे, कारण की पुरोगामी चळवळीतला एक जुना जाणता पत्रकार अशा पद्धतीने वागतो, लोकांमध्ये चुकीच्या गोष्टी पसरवतो, आपल्या आवडत्या पक्षासाठी आंबेडकरी चळवळीतल्या पक्षाची बदनामी करतो, हे बेजबाबदार वृत्तीचं दर्शन वागळे सातत्याने घडवत आहेत. आता हे समजून घ्यायचं असेल तर आपण यासाठीच ही चर्चा आज करतोय. दोन व्हिडिओ आपण बघायचे. मी स्वतःची मतं त्याच्यामध्ये देत नाही आहे, तुम्ही स्वतः ठरवा, समजून घ्या. आजची ही चर्चा त्याचसाठी आहे. विषय एकच आहे, वंचित बहुजन आघाडी, परंतु महाराष्ट्रातले दोन महत्त्वाचे पत्रकार आहेत, निखिल वागळे आणि आशिष जाधव.
आशिष जाधव यांनासुद्धा मी ओळखतो. 2017, 18 किंवा 19च्या शिवाजी पार्कमध्ये दादरच्या चैत्यभूमीला महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आमची भेट झाली होती. त्यावेळी त्यांनी आमची आंबेडकरी चळवळीतील तरुणांची एक मुलाखत घेतली होती. त्यावेळी त्यांच्यासोबत आमच्या चर्चा झाल्या होत्या. त्यांचे कार्यक्रम मी पाहत असतो, त्यांचं विश्लेषण मी पाहत असतो. आताच्या घडीलाही मराठीत जर कोणी निष्पक्ष पत्रकारिता जर करत असेल आणि लोकांसमोर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्य लोकांसमोर जर घेऊन येत कोण मांडत असेल, घेऊन येत असेल तर ते आशिष जाधव आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. बरं, हे कौतुक नाही आहे, म्हणजे एकतर्फी मी बोलत नाही, म्हणजे आता आपल्याला कॉन्ट्राडिक्टरी करायचं किंवा एकच बाजू दाखवायची आहे, एक चुकीची दाखवायची अशातला भाग नाही. आशिष जाधव यांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडीवर प्रश्न उपस्थित केले आहेत, मुद्दे उपस्थित केलेले आहेत, परंतु त्यांनी मुद्दे समजून सुद्धा घेतलेले आहेत आणि सत्य मांडलं आहे, हे मला त्या दृष्टीने खूप महत्त्वाचं वाटतं. यासोबतच त्यांनी शंका आणि प्रश्नसुद्धा मांडलेत, शक्यताही त्यांनी विचारले आहेत, म्हणजे विरोधातही ते बोललेले आहेतच, केवळ समर्थन आहे किंवा समर्थन तर म्हणताच येणार नाही, परंतु एक पत्रकाराची भूमिका, पत्रकाराची एक तटस्थ भूमिका ज्याला आपण म्हणतो ती त्यांनी आपल्यासमोर ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि हेच पत्रकारितेचं बेसिक असतं जे त्यांनी मांडलं. आता आपण या व्हिडिओमध्ये एक एक मुद्दा आपण पाहूया. एकाच मुद्द्यावर या दोन पत्रकारांची मतं तुम्हीच पहा, ऐका, ठरवा आणि यातील प्रामाणिक आणि सत्य बाजू सांगणारा पत्रकार कोण आहे आणि जनतेची दिशाभूल करणारा, खिल्ली उडवणारा, आंबेडकरी चळवळीची म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही वंचितांची प्रतिनिधित्व करणारा हा पक्ष आहे, त्याची खिल्ली उडवणारा पत्रकार, ह्या दोघांची तुलना तुम्ही स्वतः करा आणि तुम्हीच ठरवा की काय निर्णय घ्यायचा तो. आता आपण पाहूया 27 जागांच्या मागणीचा मुद्दा. 27 जागांच्या मागणीच्या अगोदर तुम्हीच ठरवा की काय निर्णय घ्यायचा तो. आता आपण पाहूया 27 जागांच्या मागणीचा मुद्दा. 27 जागांच्या मागणीच्या अगोदर खरं तर 12 जागांची अगोदरची मागणी होती. ती मागणीसुद्धा काय होती, प्रत्येकाने 12-12 जागा वाटून घ्या. बरं, हे फायनल होतं का? यावर अडून बसले होते का? तर नाही, हे केवळ प्रस्ताव होते, म्हणजे सूचना आहेत, या सुचवलेलं आहे. सुरुवात इथून झाली खिल्ली उडवायला, म्हणजे यांच्याकडून असं बोलायला सुरुवात झाली, अरे वा तुम्ही 12 जागा मागणार म्हणजे तुम्ही आमच्या बरोबरीने आता बसायला लागणार, अरे वा, म्हणजे असा यांचा आविर्भाव. म्हणजे वंचित समूहाला सोबत घेणं यांना आजही 21व्या शतकात, म्हणजे आता भाजप बोकांडी बसलंय तरी यांना ती मस्ती उतरत नाहीये, अशा प्रकारचा हा आविर्भाव आहे.
ह्यांना कसं आम्ही सोबत घेणार? आता 27 जागांचा मुद्दा हा सुद्धा प्रस्ताव नाही आहे. आता याच्यावरती हा प्रस्ताव आहे, हे मागणे आहेत की नक्की काय आहे, याच्यावर आशिष जाधवनी कसं विश्लेषण केलं आहे आणि वागळे यांनी कसं विश्लेषण केलं आहे, या दोघांचं विश्लेषण तुम्ही बघा.
प्रकाश आंबेडकरांच्या प्रतिनिधीने असं सांगितलं महाविकास आघाडीला की 27 मतदारसंघात, महाराष्ट्रातल्या 48 पैकी 27 मतदारसंघात निवडणुका लढवण्याची आमची तयारी पूर्ण झालेली आहे. तरीसुद्धा काही अपवाद सोडता, म्हणजे काही मतदारसंघांचा आग्रह सोडता आम्ही तुमच्याशी चर्चा करायला तयार आहोत. आता आघाडीमध्ये चर्चा करताना एका टेबलावर बसताना असं कोण सांगतं की आम्ही 27 मतदारसंघात निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे, पण काही अपवाद सोडता आम्ही तुमच्याशी चर्चा करायला तयार आहोत. याला ब्लॅकमेलिंग म्हणतात राजकारणामध्ये किंवा इतरत्र सुद्धा, की आमची एवढी एवढी तयारी सुरू झालेली आहे, तुम्ही जास्त काय बोलाल तर आम्ही एवढ्या मतदारसंघात निवडणूक लढवू. खरं तर प्रकाश आंबेडकरांनी 48 मतदारसंघात आपली तयारी पूर्ण झाली आहे असं का म्हटलं नाही हे मला काही कळत नाही. पण विनोदाचा भाग सोडून द्या, त्यांनी असं सांगितलं 27 मतदारसंघात आमची तयारी पूर्ण झाली आहे.
प्रकाश आंबेडकरांनाही महाविकास आघाडी बरोबर आघाडी करण्यावाचून पर्याय नाही, म्हणजे दोघांचीही गरज इथं आहे. आणि म्हणूनच मी काल सांगितलं होतं, आणि I was the only one या अश्विन महाजनच्या या महाराष्ट्राच्या बातमी शो मध्ये हे आपण सांगितलं होतं की जागांचा प्रस्ताव नाही दिलेला आहे, नेमक्या किती जागा पाहिजेत, पण सांगितलं की या 27 जागा आहेत. मी माहिती घेतली निवडणुकांसाठी म्हणून आपली बूथ रचना कशी असावी, पदाधिकाऱ्यांची रचना कशी असावी, तिथे आपण उमेदवारी घेऊन लढलो खरंच महाविकास आघाडीमध्ये तर तिथं आपली काही तयारी आहे नाही आहे, किंवा आपल्याला एखाद्या स्वतंत्र लढावं लागेल तेव्हा आपली तयारी काय, याची तयारी त्यांनी विशेषतः गेल्या 2-2.5 वर्षामध्ये प्रामाणिकपणे केलेली आहे. मग आता त्यांनी काय सांगितलं की 27 जागा आहेत या, की यापैकी आम्हाला कोणत्या जागा देता, किती देता हे तुम्ही ठरवा, आम्ही तुम्हाला सांगतोय.
वागळे म्हणतायत प्रकाश आंबेडकर हे आंबेडकर नसते तर आज कुठे असते?
प्रकाश आंबेडकरांना महाराष्ट्रात नाव आहे ते आंबेडकर आहेत म्हणून, ते बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवतात म्हणून. परंतु त्यांनी चुकीचं राजकारण केलं तर जनता ते खपवून घेईल अशातली परिस्थिती आता राहिलेली नाही.
मी म्हणतो निखिल वागळे, तुम्ही निखिल कांबळे असतात तर आज तुम्ही कुठे असतात? मीडियामध्ये असतात? कांबळे नावाचा पत्रकार दिसतो तुम्हाला मीडियामध्ये? कांबळे नावाचा एकही संपादक कोणत्या मीडिया चॅनलला का दिसत नाही? तुमच्या IBN 7ला होता का नव्हता? जर निखिल वागळे हे निखिल कांबळे असते तर आज महाविकास आघाडीने तरी त्यांना टॉलरेट केलं असतं का? हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे तर काहीच नाही, आणखी पुढे मजा बघा.
आता गंमत अशी आहे, 15 ओबीसी उमेदवार ठीक आहे, मान्य केलं जाऊ शकतं, पण ही जी कल्पना आहे भाजपमध्ये जाणार नाही असं शपथपत्र द्या, ही इतकी विनोदी आहे. याचं कारण गेल्या वेळेला प्रकाश आंबेडकरांना आठवत नसेल, गेल्या वेळेला सर्व काँग्रेस उमेदवारांनी असं शपथपत्र दिलं होतं आणि तरीसुद्धा आज अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यांच्याबरोबर अनेक काँग्रेस नेतेही भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यांच्यापूर्वीही गेलेले आहेत. त्यामुळे या शपथपत्राला कायदेशीरदृष्ट्या काही अर्थ नाही. आपण इतरांपेक्षा वरचढ आहोत ही भावना त्यांच्या मनात ठाम आहे आणि आपण बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार असल्यामुळे आपण कसेही वागलो तरी लोक खपवून घेतील असा त्यांचा भ्रम झालेला आहे.
करा. पण त्याही पेक्षा त्या प्रस्तावात काय दिलंय ते फार महत्वाचं आहे. त्यातला मुद्दा क्रमांक 1, जे कोणी महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्याकडनं आधीच लेखी वचन लिहून घ्या की निवडणूक लढताना किंवा निवडणूक जिंकल्यानंतर भाजपमध्ये जाणार नाही किंवा महायुतीकडे जाणार नाही. व्हॅलिड पॉइंट आहे माइंड गेमसाठी. खरंच काँग्रेसमध्येच त्याची चर्चा सुरू झाली आहे सकाळपासनं की काय चुकीचं बोलले प्रकाश आंबेडकर की उमेदवारांकडनं लेखी वचन घ्या, निवडणूक लढताना किंवा निवडणूक लढणं झाल्यावर किंवा हरलं जिंकल्यावर निवडणूक लढल्यावर भाजपकडे जाणार नाही याचं लेखी वचन लिहून घ्या उमेदवारांकडनं महाविकास आघाडीच्या. अगदी रास्त मुद्दा आहेत म्हणले, अगदी रास्त मुद्दा आहेत म्हणले.
हे तर काहीच नाही, आणखी पुढे मजा बघा. निखिल वागळे यांनी आणखी एक गंभीर आरोप केला आहे. त्या आरोपाची आपण पार्श्वभूमी पाहूया, विश्वासार्हता सुद्धा पाहूया.
ही दोन मागण्या प्रकाश आंबेडकरांनी काल केल्या. एक तर जरांगे पाटलांना जालन्याहून उमेदवारी द्या आणि दुसरं म्हणजे भाई वैद्यांचा मुलगा अभिजित वैद्य, डॉक्टर अभिजित वैद्य यांना पुण्याहून उमेदवारी द्या. आता बघा, हे प्रकाश आंबेडकर कशासाठी करतायत हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण माझं असं मत आहे, वंचित बहुजन आघाडी फक्त दलितांना किंवा बौद्धांना उमेदवारी देत नाही, वंचित बहुजन आघाडी मराठ्यांना सुद्धा उमेदवारी देते आणि ब्राह्मणांना सुद्धा देते. हे दाखवायला त्यांनी ही दोन नावं सुचवली असावीत. डॉक्टर अभिजित वैद्य हे प्रकाश आंबेडकरांचे कार्डिओलॉजिस्ट आहेत आणि मनोज जरांगे पाटीलंनी आधीच स्पष्ट करून टाकलेलं आहे की राजकारण हा माझा मार्ग नाही, मी तिथे जाणार नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची ही सूचना आधीच रद्दबातल ठरलेली आहे.
निखिल वागळे नेमकं कशाला घाबरले? सध्या मनोज जरांगे पाटील फॉर्ममध्ये आहेत, मराठा समाजामध्ये लोकप्रिय आहेत, बरोबर. त्या आघाडीचे उमेदवार जर असतील, कोणत्याही पक्षाचे उमेदवार असतील, इवन भाजपने तिकीट दिलं तरीसुद्धा निवडून येऊ शकतात, है ना. एक जनरल आपण जर मत बघितलं तर असं होऊ शकतं, बरोबर.
प्रकाश आंबेडकरांनी मराठा समाजाला उमेदवारी जी दिलेली आहे म्हणजे ती आजची गोष्ट नाही आहे. मनोज जरांगे पाटलांना त्यांनी जी उमेदवारी जाहीर करण्याचा जो मानस व्यक्त केला, अशा प्रकारे मागच्या निवडणुकीमध्ये एक नाही दोन नाही तब्बल 18 ते 20, खरं तर 25ची यादी आहे ती, परंतु त्यातले मी कुणबी बाजूला काढतो, म्हणजे जर स्पष्टपणे म्हणायचं असेल तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जवळपास 20 लोकांना तिकीट दिलेलं आहे मराठा. आणि वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्याने शोषित वंचित वर्गातील ज्यांना ओळख नाही आहे अशाही लोकांना तिकीट दिलेलं आहे.
मराठा उमेदवार किती, ओबीसी उमेदवार किती, मुस्लिम उमेदवार किती, हाच तर प्रश्न राहिलाय महाराष्ट्रात की मराठ्यांची संख्या जास्त आहे. सर्वच पक्षांकडनं मराठा उमेदवारांना प्रिफरन्स दिला जातो खुल्या याच्यामध्ये. आणि मराठा ही जी अम्ब्रेला आहे निवडणुकीची टर्म, यामध्ये मग मराठातल्या 7 जाती येतात. 96 कोळी मराठे, ज्यामध्ये काही ठिकाणी देशमुख आले की जे आरक्षण घेत नाहीत. कुणबी मराठा, कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदार, असे 7 जाती येत आहेत आणि त्याची अम्ब्रेला ही मराठा समाज म्हणून. मग तसा विचार केला तर 15 ओबीसी उमेदवार महाविकास आघाडीनं उभं करावी, ही जी मागणी आहे ही मागणी विचार करायला लावणारी आहे काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवारांच्या आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला.
हे तर काहीच नाही, आणखी पुढे मजा बघा. निखिल वागळे यांनी आणखी एक गंभीर आरोप केला आहे. त्या आरोपाची आपण पार्श्वभूमी पाहूया, विश्वासार्हता सुद्धा पाहूया. निखिल वागळे जरांगे पाटील यांच्याबद्दल काय म्हणतात
प्रकाश आंबेडकरांची ही सूचना आधीच रद्दबातल ठरलेली आहे. पण मनोज जरांगे पाटील यांचे नाव सुचवताना प्रकाश आंबेडकरांना कुणाला मदत करायची होती? भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी विधानसभेमध्ये शरद पवार आणि टोपे, राजेश टोपे आणि मनोज जरांगे पाटील यांचा संबंध आहे असा आरोप केला होता. अशा वेळेला प्रकाश आंबेडकर जालन्याहून महाविकास आघाडीने जरांगे पाटलांना उमेदवारी द्यावी असं सुचवत असतील तर ही अप्रत्यक्ष भाजपला मदत नाही आहे का, हा प्रश्न उभा राहतो.
अरे कहना क्या चाहते हो?
क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
प्रकाश आंबेडकरच्या दोन्ही सूचना या निव्वळ आणि निव्वळ राजकारण आहेत, त्या पलीकडे काही नाही.
ऐकलात?
किती महान लॉजिक आहे. म्हणजे यातून निखिल वागळे सरांना नेमकं काय मांडायचं होतं? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे शरद पवार हे भाजपला मदत करतायत, भाजपची बी टीम आहेत, असं निखिल वागळेंना यातून सांगायचं आहे की राजेश टोपे जे शरद पवार गटाचे आहेत ते भाजपची बी टीम आहेत आणि भाजपला मदत करतायत असं त्यांना सांगायचं आहे. आणि म्हणून जरांगे पाटील यांना जर तिकीट दिलं तर भाजपला मदत होईल असं लॉजिक मांडतायत निखिल वागळे. किती बेमालूमपणे या बोटावरची थुंकी त्या बोटावर करतायत. म्हणजे आपल्यासमोर बसून आपल्यासमोर डोळ्यात बोटं घालतायत आपले. मला आश्चर्य याचं वाटतंय, त्या व्हिडिओवरती कोणीच ऑब्जेक्शन नाही घेतलं, आपलं आक्षेप नाही घेतला या मुद्द्यांवरती, सांगितलं नाही की तुम्ही चुकलात. महाराष्ट्रात एकही विद्वान नाही आहे, एकही बुद्धिवादी नाही आहे, विचारी नाही आहे ज्याला हा प्रश्न पडला. एवढे सुमार लोक महाराष्ट्रात आता सगळीकडे यत्र तत्र सर्वत्र, अजब आहे हे सगळं. निखिल वागळेंनी असा आरोप का केला? मला एकच कारण दिसतं, निखिल वागळेंना प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल वैयक्तिक पातळीवर अत्यंत द्वेष आहे आणि त्या द्वेषातूनच त्यांनी या प्रकारची ही चुकीची आणि अतिशय बेछूट आरोप करणारी मांडणी केली होती, असं माझं स्पष्ट मत आहे. इथं जर प्रकाश आंबेडकर म्हणाले असते की मनोज जरांगे पाटील यांना मी वंचितमधून तिकीट देतो, तर वागळे जे आरोप करत आहेत त्यात तथ्य आहे असं आपण म्हटलं असतं. पण इथं परिस्थिती अगदी उलटी आहे, विपरीत. गंमत बघा आता तुम्ही. वंचित बहुजन आघाडीने पत्र दिलं आहे <coughs> जरांगे पाटील यांना महाविकास आघाडीतून कॉमन कॅन्डिडेट म्हणून उभा करा, बरोबर. ते दोन जे कॅन्डिडेट आहेत, एक वैद्य म्हणून आहेत, अभिजित वैद्य आणि मनोज जरांगे. आता महाविकास आघाडीतून जर मनोज जरांगे निवडून येतात तर हा फायदा कोणाला होतो? भाजपला मदत होते. हा शोध आहे वागळेंचा. तर ते ज्येष्ठ पत्रकार आहेत, असू शकतात. वागळे यांनी एवढी कॉमेडी केली आहे, त्या आजारात मी एवढा हसत होतो त्यांचा व्हिडिओ पाहून, हे तर काहीच नाही. आणखी पुढे मजा बघा. वागळे म्हणतात भाजपने सभागृहात असा आरोप केला आहे, म्हणजे तो आरोप मी पण पाहिला आहे आणि एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, तेही म्हणाले. आणि त्यावेळी आरोप झाल्यावर राजेश टोपे यांच्याशी संबंध आहेत असा आरोप झाला असं निखिल वागळेही म्हणतात, मीही ऐकलं. आणि ते आरोप झाल्यावरती सभागृहात तुतारी तुतारी म्हणून जोरात ओरडत देखील होते, ते देखील मी ऐकलेलं आहे. बरोबर आहे. हां, अहो गंमत काय आहे, त्यामुळे भाजपला कशी मदत होणार? आता ही गंमत बघा, आता कॉमेडी कशी आहे. निखिल वागळे म्हणतायत राजेश टोपे यांच्यासोबत संबंध आहेत, बरोबर, ठीक आहे, मान्य करू. राजेश टोपे कोणत्या पक्षात आहेत? राजेश टोपे आहेत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजब आहे. हे पण सोडून द्या, त्यांचं एक वाक्य परत ऐका.
भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी विधानसभेमध्ये शरद पवार आणि टोपे, राजेश टोपे आणि मनोज जरांगे पाटील यांचा संबंध आहे असा आरोप केला होता. शरद पवार, टोपे, राजेश टोपे, शरद पवार, टोपे, राजेश टोपे.
राजेश टोपेला आपण जरा बाजूला ठेवूया, त्यांचं म्हणजे आता कन्फ्युजन झालं असेल वागळे सरांना, ज्येष्ठ पत्रकार, गडबडीत त्यांनी गडबड केली असेल, राजेश टोपेंना त्यांनी शिंदे गटात टाकलं असेल, त्यांचा काय हे नाही, म्हणजे ते करू शकतात असं, ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांना वाटेल त्या गोष्टी ते करू शकतात. शरद पवार कुठे आहेत? शरद पवार शरद पवार गटातच आहेत, अजून तरी आहेत बुवा, म्हणजे त्यांनी त्यांचा गट सोडलेला नाही आहे, मोठी गोष्ट आहे. आता गडबड काय आहे बघा, जर हे दोघे पण शरद पवार गटात आहेत, हां, पक्षी महाविकास आघाडीत आहेत, बरोबर, भाजपला कशी मदत होते याची? राजेश टोपे आता परत बाजूलाच ठेवा, निखिल वागळेंनी शरद पवार यांचंही नाव घेतलं, मग आरोप करताना फक्त राजेश टोपे दाखवायचे, शरद पवार लपवायचे, कशासाठी? आरोप तर शरद पवारांवर पण झाला ना, जरांगे पाटील यांना त्यांनी उचकवलं म्हणून त्यांनी प्रो केलंय, त्यात काही तथ्य आहे की नाही आपल्याला तो काय तो चौकशीचा भाग आहे किंवा आपल्याला त्याच्यात पडायचंही नाही आहे की कोणी उभं केलं काय. जरांगे तर ते स्वतःही म्हणतात की मी स्वतः उभा राहिलेलो, त्यामुळे त्यांच्यावरही अन्याय करण्याची काही गरज नाही, कोणी उभं केलं काय केलं तो आपला विषयच नाही. विषय काय आहे, निखिल वागळे जो आरोप करतात, बेछूट आरोप करतात, लोकांना उल्लू बनवतात, मूर्ख बनवतात, हां, त्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं. शरद पवार यांचा संबंध जर असतो तेव्हा भाजपला मदत नाही होत. कसलं गणित, कसलं लॉजिक.
कशाचा कशाला पत्ता नाही आहे. मग शरद पवार वाक्य उच्चारल्यावर समीकरणं बदलून जातात, पवार बाजूला आणि एकटे टोपे पुढे येतात. किती भयंकर कॉमेडी आहे ही. कॉमेडी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे करत आहेत आणि तिला गांभीर्याने बघणारे लोक आहेत. सगळं अजब आहे. म्हणजे महाविकास आघाडीसाठी उमेदवार सुचवला तरी तुम्हाला धोका वाटतो त्याच्यामध्ये. हे जर निवडून आले ते महाविकास आघाडीतून निवडून येणार ना, पण तुम्ही या बोटावरची थुंकी त्या बोटावर करताय आणि बहुजन समाजाला वेड्यात काढता. असंच आता वागळे यांची कॉमेडी अनेकांना भारी वाटली असणार, काय मांडलंय भारी लॉजिक, कोणी विचार नाही केला त्याच्यावर, सत्सद विवेक बुद्धी नाही आहे की हे काय नेमकं टोपे कुठल्या पक्षात आहेत, शरद पवार कुठल्या पक्षात आहेत. लोकांनी आपला मेंदू वापरला पाहिजे. भक्त सगळीकडेच आहेत, भाजपमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, सगळ्याच पक्षात आहेत. वागळेंचे पण भक्त आहेत आता, आणि ते दिसतं त्यांच्या व्हिडिओच्या खाली कमेंटवरती पण, कोणी त्यांना क्रॉस नाही करत आहे, चुकलात तुम्ही म्हणून, चुकीच्या गोष्टी मांडताय. माझ्या प्रेक्षकांना, बघणाऱ्या, ऐकणाऱ्या, वाचणाऱ्या फॉलोअर्सना मी कायम सांगतो, स्वतःचा मेंदू वापरा, चुकलो असेल करेक्ट करा, तुमची मतं मांडा, स्वतःची मतं मांडा, मेंदू घाण ठेवू नका कुणाकडेच आणि कुणाचाच फॉलोअर बनू नका, स्वतःचा मेंदू वापरा. हीच गोष्ट महत्त्वाची असते जी आपल्याला आपलं अस्तित्व वाचवून ठेवते. आता या अनुषंगाने आणखी एक मुद्दा समोर येतोय जागा वाटपच्या संदर्भातला. त्याच्यामध्ये तीन पक्षांनी ज्या जागा वाटप केल्यात त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात आहेत, त्यांनी म्हटलं होतं माध्यमांशी बोलताना की निवडून येण्याची ज्याची क्षमता आहे अशा जागांचा आम्ही विचार करतोय. याचा अर्थ काय, तुमच्यासोबत वंचित बहुजन आघाडी आहे ना, त्यांचे कॅन्डिडेट ज्या ज्या ठिकाणी निवडून येणारे आहेत तिथे त्यांना तुम्ही जागा सोडणार की नाही हे तुम्ही महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, वंचित बहुजन आघाडीचे युती झाल्यानंतर महाराष्ट्रात 48 जागांवरती आंबेडकरी मतं जी तुमच्याकडे वळणार आहेत त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार नाही का? मग तीच मतं वंचित बहुजन आघाडीला ट्रान्सफर का नाही होणार? वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून का नाही येणार? जसं वागळे म्हणतात की 4 उमेदवार तुमचे जागा, 4 जागा मिळणार आणि त्यातले 2च निवडून येणार. का बरं 2च येणार, 4 निवडून का नाही येणार? बाकीचे पक्ष मदत नाही करणार त्यांना निवडून येण्यासाठी, ती मतं ट्रान्सफर नाही होणार.
तुम्ही जर पाहिलं तर संभाजीनगरमध्ये काय झालं, इम्तियाज जलील निवडून आले, कुणाच्या मतांवरती? आंबेडकरी मतांवरती. मतं ट्रान्सफर झाली ना, हे आम्ही करून दाखवलं. म्हणजे आंबेडकरी मतं काँग्रेसला ट्रान्सफर होतात युती झाल्यावरती, शिवसेनेला ट्रान्सफर होतील, हां, MIMला ट्रान्सफर होत आहेत, पण तीच मतं काँग्रेसची मतं वंचितला ट्रान्सफर होतील का याची खात्री कोण देणार आणि ती का नाही झाली पाहिजे? सगळ्यांनी कॉमन मिनिमम प्रोग्रामवरतीच अजेंडा राबवला आहे ना, आणि राबवला पाहिजे. या गोष्टी जर विचारात घेणार नसाल, आणि मला तर माझं स्पष्ट मत असं आहे की महाविकास आघाडीने निखिल वागळे यांना दबाव टाकण्यासाठी प्यादा म्हणून वापरलेला आहे. ते त्यांच्या पद्धतीने टॅकल करत आहेत, दबावाचा वापर करत आहेत. आजचा त्यांचा जो व्हिडिओ होता की वंचित बहुजन आघाडीला एकही जागा मिळालेली नाही आहे, ही चाचपणी आहे. याच्यातून त्यांनी असं दाखवलं की आम्ही जागा नाही सोडली तर प्रतिक्रिया काय येऊ शकते समाज माध्यमावर वंचितकडून, ते काय करू शकतात, अशा प्रकारची ही गेम आहे, हा खेळ आहे. एक लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडीकडे गमावण्यासारखं काहीही नाही आहे. आंबेडकरी समाज, आंबेडकरी चळवळ ही 1956 पासून बाबासाहेब गेल्यानंतर संघर्ष करत आली एकटी बापाविना. आजही ती संघर्ष करते, तिला कुठल्याही आधाराची गरज नाही आहे. त्यामुळे आंबेडकरी चळवळीला जर कोणी गृहीत धरण्याचा प्रयत्न करत असेल आणि ते राजकारण उभं राहू नये म्हणून जर प्रयत्न होत असतील तर आंबेडकरी समाज याला नक्कीच उत्तर देईल आणि आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी तो नक्कीच संघर्ष करत राहील असं मला प्रामाणिकपणे वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. आवडला असेल तर नक्की शेअर करा. शेअर केल्याने आपल्या व्हिडिओचा रीच नक्की वाढतो, आपल्याला त्यामुळे रीच मिळतो चांगला, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचले जातात. कमेंट करून आपली प्रतिक्रिया पण जरूर कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. या व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. अशाच व्हिडिओमध्ये अशाच चर्चेमध्ये पुन्हा भेटूया. महाविकास आघाडीची जागा वाटप नेमकं काय होतं, पुढे काय होणार आहे याच्यावर आपण चर्चा करत राहू आणि लक्ष ठेवून राहू. पुढे काय होणार आहे या घडामोडी मी आपल्याला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून समोर घेऊनच येणार आहे. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.